संजय पाटील कुस्ती चालू झालेली पैलवान सिकंदर शेख मी अनेक बार सांगितलेलं आहे सोलापूर जिल्ह्यातला मोहोळचा पैलवान संपूर्ण हिंदुस्थान गाजवणारा पैलवान सिकंदर शेख पंजाब हरियाणा दिल्ली गाजवली सिकंदरने खऱ्या अर्थाना आताच कुस्तीच्या आणि वेता अण्णाने सांगितल्या पण एखादा पैलवान घडत असताना एखाद्या पिक्चर मधला हिरो सगळ्यांना दिसतो पडद्यासमोर पण डायरेक्टर कोणाला दिसत नाही डायरेक्टरची भूमिका म्हणजे वस्तादाची भूमिका असते पैलवान घडत असताना वस्तादाचं फार मोठं योगदान असतं वस्तादाचा लय मार खावा लागतो आज अण्णा इथं आहेत योगेश भाऊ आहेत संदीप बाप्पा आहेत लय लाट्या काट्या खाल्ल्या म्हणून आज इथपर्यंत पोहोचले जर वस्तादाचं ऐकलं नसतं मार खाल्ला नसतं तर इथपर्यंत आला असता का खऱ्या अर्थानं कुस्ती क्षेत्रात गुरु महत्वाचा असतो आज उत्तम पाटील सर सरांसारखं सर गुरु अण्णांना लाभल आणि सिकंदर आक्रमक हो काही घडवू शकत शबा हो चकार घर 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 फिरायला लागला आणि कब्जा घेतलेला आहे सिकंदरने हात वरती करा बोल यासाठी केला होता टास ठाकूर साहेब तिकीट लावलं नाही पण पैसे फिटले बर का खऱ्या अर्थानं सदा हे कोणालाही शक्य होत नाही आणि अण्णाने सांगितलं या रायगड भागामध्ये खऱ्या अर्थानं कुस्तीचा एवढा मोठा कोल नाही आमच्या पुण्याकड खाली सोलापूरकड पैलवानाची संख्या जास्त आहे पण या भागात खऱ्या अर्थानं परिसर ठाकूर साहेबांना त्यांच्यावर अध्यक्षपदाची धुरास ठेवली धुरा सोपवली आणि कुस्तीसाठी व्यासपीठ तीच निर्माण केलं खऱ्या अर्थानं आतापर्यंत आता कुस्ती खेळणं घरात पैलवान सांभाळणं घराण्याचं अस्तित्व असेल गावाचं नाव असेल म्हणून पैलवान सांभाळला जात होता एवढ्या मोठ्या प्रेक्षकांना माझे हात जोडून विनंती आयुष्याचं भविष्य घडवायचं असेल तर कुस्तीकड पाहिलं तर काय ओगं ठरणार तालमीत गेल्यानंतर कोण किती मोठा पैलवान होईल ज्याच्या त्याच्या नशिबाचा भाग पण समाजात माणसासारखं जगायचं कसं आणि माणसासारखं वागायचं कस ही शिकवते ती लाल माती कुस्ती करा पैलवान पंच दोन्ही पैलावांना समज देत आहेत कुस्ती खेळ आहे ते खिलाडू तिने स्वीकारायचं असत गोष्टी करा तज्ज्ञ पंचायत तिथ निपाचा निर्णय देणारी पंचायत आणि त्यांनी कब्जा घेतला आणि बचाव झालेला आहे तोही काही कमीचा नाही अवघा रंग एक झाला रंगी रंगला श्रीरंग इथं चात पात काही पाहिलं जात नाही कोई राम बोलो कोई रहीम बोलो एकच्या सिकंदरचा उत्मिला